नमस्कार. लताबाई आणि जानकीच्या प्लॅनमुळे ऐश्वर्या आणि सारंगचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आलेला असतो. त्यावेळेला नानासाहेब सुमित्राला म्हणतात, सुमित्रा बघितलंस? अगं बघ कसं चाललंय ते सर्व. जरा तरी विचार करायचा होता सुमित्रा, तू काय वागतेस या गोष्टीचा, पण तू मात्र तो विचार केलासच नाहीस. सुमित्रा, अगं ऐश्वर्या आणि सारंगवरती विश्वास ठेवलास. अगं ज्या बाईने मला जिन्यावरून ढकललं त्या ऐश्वर्यावरती तू विश्वास ठेवलास. स्वतःच्या नवऱ्याला मारण्याचा प्रयत्न केला होता ना सुमित्रा, तरीसुद्धा या बाईवरती विश्वास ठेवून तू जानकीला तोंडघशी पाडलंस. या गोष्टीचं मला जास्त वाईट वाटतं. सुमित्रा, असं वागून तुला काय मिळालं? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, पुरे झालं, मला खरंच या गोष्टीवर काहीच बोलायचं नाही. आता खरंच संपलं सर्व. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा लगेच नानासाहेब बोलतात, बरोबर आहे तुझं. तेव्हा लगेच ऐश्वर्या सुमित्राजवळ जाते आणि सुमित्राला म्हणते, आई, आई माझ्यावरती विश्वास ठेवा. आई, मी काही केलेलं नाही. तुम्ही उगाचच कोणावरतीही विश्वास ठेवू नका हो, ही जानकी खोटं बोलते. आई, मी का करेन प्रयत्न ही सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती करायची? जे सारंगच्या नावावरती असेल ते माझंच असेल ना. तेव्हा मात्र जानकी बोलते, ऐश्वर्या खोटं बोलू नकोस. अगं किती खोटं बोलणार आहेस ऐश्वर्या? खोटं बोलण्याला सुद्धा एक मर्यादा असते ऐश्वर्या, पण तुला मात्र ती मर्यादा कधीच कळत नाही. ऐश्वर्या, तू एक नंबरची खोटारडी आहेस, खोटारडी. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, पुरे झालं, आता मला या गोष्टीवर वाद नाही घालायचा. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, का अंगाशी येत चाललंय का प्रकरण? नाही, तुझ्या तर अंगाशी येतच असणार. सारंग, अरे तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, एवढा खोटारडेपणा सारंग प्रॉपर्टीसाठी. अरे जी प्रॉपर्टी तू मागतोयस ना त्या प्रॉपर्टीसाठी तू अशी काय अंग मेहनत केलीस सांग ना मला. अरे ही प्रॉपर्टी मी माझा स्वतःचा घाम गाळून उभं केलंय. मान्य आहे नानासाहेबांनी मला सहकार्य केलंय, पण या प्रॉपर्टीत 99% तरी वाटा माझाच आहे. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, अगदी बरोबर बोलतोयस तू दादा, काहीही चुकीचं बोलत नाहीस. आणि सारंग, अरे तुला जरा तरी दादाच्या कष्टांची जाणीव असायला पाहिजे होती. मुळात सारंग, तू एवढ्या खालच्या थराला जाऊन वागूच कसा काय शकतोस? तेव्हा लगेच जानकी बोलते, काय ना सौमित्र भाऊजी, सारंग भाऊजी आता आपले राहिलेच नाही.
सारंग भाऊजी ज्या पद्धतीने वागतायत ना ती पद्धतच चुकीची आहे. मुळात सारंग भाऊजी काय वागतायत हे त्यांना कळतच नाही. त्यावेळेला लगेच मोठ्याने सारंग बोलतो, पुरे झालं, मला आता या विषयावर वाद घालायचाच नाही, आता सगळंच संपलं. मला तर आता या गोष्टीचाच कंटाळा आलाय. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करायचं आणि नको त्या गोष्टींवरती बोलायचं मला चालत नाही. तेव्हा मात्र सौमित्र खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला सौमित्र ऋषिकेशला बोलतो, दादा अरे हे सर्व आता आपल्या समोर आलं म्हणून, नाहीतर काय झालं असतं आई, विचार केलायस का तू? अगं तुला या घराबाहेर फरफटत काढलं असतं या ऐश्वर्याने. तेव्हा लगेच लताबाई बोलता, सुमित्राताई माफ करा मला, पण तुम्ही ज्या सुनेवरती विश्वास ठेवता ना ती सून तुमच्या विश्वासाच्या लायकीचीच नाही आहे. नको त्या बाईवरती विश्वास ठेवण्यापेक्षा तुम्ही जानकीवरती विश्वास ठेवा. जानकी कधीच तुम्हाला एकटं नाही पडणार. तुम्ही असं का वागताय तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, पुरे, खरं तर मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे. त्यावेळेला सारंग बोलतो, आई तुझा आमच्यावरती विश्वास नाही का? आई तू असा विचारच का करतेस? आई तू असा विचारच करू नकोस, मुळात तुला विचार करायची गरजच नाही. आई खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेव, आम्ही तुझ्यासाठी हे सर्व केलं. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, गप्प बस सारंग, आज तर तू माझ्या मनातून उतरलास, मला तर तुझ्याशी बोलायची इच्छा नाही आहे. सारंग तू जे काही वागलास ना ते चुकीचं वागलास आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता विषयच समाप्त. आता काही झालं तरीसुद्धा मला या विषयावर वाद घालायचा नाही आणि जर का वाद घालायचाच असेल तर तुम्ही घाला. तेव्हा मात्र मोठ्याने सुमित्रा बोलते, सारंग स्वतःचा बोजा बिस्तर आवरायचा आणि तुझ्या या बायकोला घ्यायचं आणि चालतं पडायचं, परत तुमचं थोबाडसुद्धा दाखवायचं नाही सारंग. त्यावेळेला सारंग मोठ्याने बोलतो, आई काय बोलतीयस तू? आई अगं जरा तरी विचार कर, तू तुझ्या सारंगला घराबाहेर काढायला निघालीस. त्यावेळेला लगेच आजी बोलते, हो मी माझ्या सारंगला घराबाहेर काढायला निघाली, कारण ज्या सारंगला मी माझा मुलगा मानत होती, जो सारंग माझा मुलगा होता तो सारंग फक्त आणि फक्त या ऐश्वर्याचा बैल आहे आता. आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीवर विश्वास नाही ठेवायचा, सगळं संपल्यात जमा आहे, आत्ताच्या आता तुम्ही चालतं पडायचं.
तेव्हा लगेच जानकी बोलते, एवढंच ना, जातो आम्ही, काहीच हरकत नाही, पण आई एक दिवस तुम्हाला पश्चाताप होईल. तेव्हा मात्र सुमित्रा पुढे होते आणि ऐश्वर्याला कुत्र्यासारखं हाणते आणि ऐश्वर्याला बोलते, मला कोणत्याच गोष्टीचा पश्चाताप होणार नाही ऐश्वर्या, तुला काळजी करायची गरजच नाही. ऐश्वर्या, एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तू एक नंबरची खोटारडी तर आहेसच, पण तू एक नंबरची कारस्थानी आहेस. ऐश्वर्या, तुझ्यामुळे हे सर्व घडतंय हे मला समजून चुकलंय. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सगळं संपलं, पण मी सगळं सहजासहजी संपू देणार नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही जिंकू देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, अगं बस कर, जनाची नाही निदान मनाची तरी लाज बाळग. मुळात मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. ऐश्वर्या, एक गोष्ट मला कळून चुकले की तू एक नंबरची खोटारडी आहेस. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, हो आहे मी खोटारडी, काय करणार आहात, काय करायचंय ते करा, मला काहीही फरक पडत नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, सोडणार नाही या रणदिवे कुटुंबाला मी उद्ध्वस्त करणार. तेव्हा लगेच मोठ्यानी नानासाहेब बोलतात, बघितलंस सुमित्रा, शेवटी तिने तिची लायकी दाखवली आणि तू मात्र तिच्यावरती विश्वास ठेवून होतीस. सुमित्रा, हेच तुला सांगण्याचा प्रयत्न करत होतो, नको या बाईवरती विश्वास ठेवू नकोस, पण तू मात्र ऐकशील तर ना. सुमित्रा, आता मात्र सगळंच संपलं, तुला कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरज नाही. तेव्हा मात्र सुमित्रा कसलाही विचार न करता ऐश्वर्याला धक्के मारत कुत्र्यासारखं बाहेर हकलते, सोबत सारंगला सुद्धा. सारंग आणि ऐश्वर्या खूपच विनवण्या करत असतात, पण सुमित्रा मात्र त्या दोघांकडेही लक्ष देत नाही. ती दोघंही चांगलीच तोंडघशी आपटलेली असतात. त्यावेळेला मात्र मोठ्यानी जानकी बोलतेच, बघितलंस ऐश्वर्या, शेवटी तुझा खेळ समाप्त झाला. मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते ऐश्वर्या, कधीतरी सुधार, पण नाही, तू मात्र स्वतःचं तेच खरं करायचं ठरवलं होतंस. पण आता काय झालं ऐश्वर्या, पडलीस ना तोंडावर. ऐश्वर्या, हेच तर मी तुला सांगत होतो, संपलं सगळं. तेवढ्यात मात्र मोठ्यानी सुमित्रा जानकीला हाक मारते. त्यावेळेला जानकी बोलते, आई काय झालं? त्यावेळेला सुमित्रा बोलते, जानकी मला माफ कर, माझं चुकलं जानकी, खरंच मला माफ कर. त्यावेळेला जानकी बोलते, आई तुम्ही माझी माफी मागायची गरजच नाही. आई खरं सांगू का, तुम्ही कशाला माझी माफी मागताय?
खरं सांगायचं तर मला तुमच्याकडून माफीची अपेक्षाच नाही. मला फक्त आपलं घर आणि आपलं एकत्र कुटुंब पाहिजे, बाकी मला काही नको. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्या आणि सारंग रणदिव्यांच्या घरातून कायमचे जातील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.